सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे आमचे शेतीचे सातबारे हे कर्जात बुडालेले आहेत. मग सरकारला हे आमचं सर्वसामान्य माणसाचं जगणं देखील मान्य नाही का, असा प्रश्न आमच्या मनात उपस्थित झालेला आहे. सरकार तर दोन समाजामध्ये, दोन धर्मांमध्ये तेढ माजवण्यातच मशगूल आहे ना.
क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे नेते रविकांत तुपकर आज मुंबईच्या दिशेनं निघणार आहेत. त्यांचं आंदोलन जे आहे ते मुंबई या ठिकाणी आहे आणि राज्यभरातील जे त्यांचे पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, त्यांना काल रात्रीपासूनच पोलिसांनी ताब्यात घेण्याचं काम सुरू केलेलं आहे. आपण रविकांत तुपकर यांच्या कार्यालयासमोर आहोत, त्यांच्या पत्नी आपल्यासोबत आहेत. ताई, कशी भूमिका असणार आहे आज मुंबईच्या दिशेनं रविभाऊ जाणार आहेत काय?
सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे आमचे शेतीचे सातबारे हे कर्जात बुडालेले आहेत. आम्हाला नुकसान सहन करावं लागतंय. आम्हाला सोयाबीन आणि कापसाचा भाव परत मिळावा, ऊसाच्या एफ आर पीचा प्रश्न आहे, आमचा दोन हजार बावीस तेवीसच्या पीक विम्याचा प्रश्न आहे आणि मुळात आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कर्जमुक्त करू हे आश्वासन देऊन सरकार सत्तेवर आलेलं आहे. मग या सगळ्या सरकारच्या आश्वासनाची त्यांना आठवण देण्यासाठी आणि आमच्यावर जो काही अन्याय झालेला आहे त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही हे अरबी समुद्रामध्ये आमच्या शेतीचे सातबारे आणि सोयाबीन आणि कापूस फेकून निषेध करणार होतो, प्रतिकात्मक आंदोलन करणार होतो. अत्यंत शांततेच्या मार्गाने हे आंदोलन होणार होतं. कायदा आणि सुव्यवस्थेला कुठेही गालबोट लागण्याची शक्यता नव्हती, पण केवळ हे आंदोलन चिरडायचं आणि कोणत्याही परिस्थितीत शेतकऱ्यांनी स्वतःच्या हक्काबद्दल आवाज उठवला नाही पाहिजे या हेतूने सरकारने हे आंदोलन चिरडण्याचा अतिशय केविलवाणा प्रयत्न केलेला आहे. काल रात्रीपासून राज्यभरातील बुलढाणा जिल्ह्यातील वेगवेगळ्या शेतकरी आंदोलक कार्यकर्त्यांना सरकारने पोलिसांच्या खांद्यावर बंदूक ठेवून धरपकड केलेली आहे, त्यांना पोलीस ठाण्यात जमा केलेलं आहे. त्यांना ते ज्या गाड्यांनी मुंबईच्या दिशेने रवाना होणार होते त्या गाड्यांचे गाडी मालक आणि ड्रायव्हर देखील पोलिसांनी पोलीस ठाण्यामध्ये डिटेन केलेले आहेत. आणि या पार्श्वभूमीवर पोलिसांची जी कारवाई आहे ती सरकारला नेमकं काय साध्य करायचं आहे यातून, आम्हाला संविधानाने आमचं मागणं मांडण्याची, त्याच्यासाठी आंदोलन करण्याचा अधिकार दिलेला आहे. मग सरकारला हे आमचं सर्वसामान्य माणसाचं जगणं देखील मान्य नाही का, असा प्रश्न आमच्या मनात उपस्थित झालेला आहे. आणि समस्त शेतकरी वर्गात आणि सर्वसामान्य नागरिकांमध्ये सरकारच्या या चुकीच्या वागण्याबद्दल, या अमानुष आंदोलन चिरडण्याच्या प्रयत्नाबद्दल तीव्र संतापाची लाट तयार झालेली आहे.
कुठेतरी आंदोलक जे आहेत ते मुंबईच्या दिशेने निघाले होते, परंतु त्यांना डिटेन करण्यात आलेलं आहे, त्यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. असं असताना तुम्हाला वाटते का की मुंबईपर्यंत कार्यकर्ते पोहोचतील आणि हे आंदोलन यशस्वी होईल?
आज खरं तर स्वर्गीय कैलास नागरे यांना शिवणी आरमाळ येथे अभिवादन करून आंदोलनाला सुरुवात होणार होती. आम्ही मुंबईच्या दिशेने जाणार होतो, परंतु काल रविकांत भाऊ तुपकर यांना हे स्वतः भूमिगत झाले पोलिसांच्या कारवाईची कुणकुण लागताच, आणि कोणत्याही परिस्थितीत ते आंदोलन करण्यावर ठाम आहेत. आंदोलन हे होणारच. ज्या ज्या परी ज्या ज्या पद्धतीने शेतकऱ्यांना मुंबईच्या दिशेने पोहोचणं शक्य होईल ते आपापल्या परीने ऑलरेडी रस्त्याने निघालेले आहेत आणि कोणत्याही परिस्थितीत हे आंदोलन होणार म्हणजे होणार.
ते मागच्या वेळेस वेळेला देखील हे आंदोलन होणार होतं, परंतु ते थांबवण्यात आलं किंवा ते झालं नाही. असं असताना पुन्हा विरोधकांना वाटतंय की हे पुन्हा एक स्टंटबाजी आहे का?
स्टंटबाजी असती तर आम्ही आमच्यावर पोलीस कारवाई का ओढवून घेतली असती? कोणाला सुखासुखी वाटतं का की स्वतःवर एखादा गुन्हा करून घ्यावा? रात्री अपरात्री तुम्ही दोन वाजता पोलीस घरी येणार, एखाद्याला उचलणार, पोलीस ठाण्यात नेऊन बसवणार, असं कोणी सुखासुखी करत असतं का? आमच्या बायका मुलांवर काय परिणाम होतो या सगळ्याचा, याचा कोणी सर्वसामान्य हे आरोप करणारे लोक विचार करणार आहेत की नाही? असं जर तुम्हाला वाटत असेल की हा सगळा स्टंटबाजीचा प्रकार आहे तर मग तुमच्याकडेही पोलीस येऊ द्या आणि तुम्ही पण ते करा. तुम्ही जे करत नाही तिथे सभागृहात असताना देखील तुम्ही हे काम तुम्ही केलं पाहिजे, ते काम तुम्ही करत नाही. ते काम एक शेतकऱ्याचा, सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा करण्याचा प्रयत्न करतोय, त्याला पाठी त्याला पाठबळ देण्याच्या ऐवजी तुम्ही त्याचे पाय खेचण्याचे प्रयत्न करतात आहे. काय साध्य होणार आहे या सगळ्यामधून? अजिबात नाही. हे सगळे चुकीचे आणि खोटे आरोप आहे आणि ज्यांना रविकांत तुपकर यांच्या नावाची अलर्जी आहे ते लोकच असे आरोप करतात.
एक प्रश्न असा आहे की गेल्या अनेक वर्षांपासून सोयाबीन कापाशीला भाव मिळावा यासाठी हे आंदोलन सतत केलं जातं, परंतु अद्यापही सरकार कुठेतरी या भावासंदर्भात अजून निश्चितता आणत नाहीये. वाटतंय का की हे आंदोलन झाल्यानंतर काही त्यात सुधारणा होईल किंवा भाव मिळेल?
जसं भाऊ आपल्या भाषणात नेहमी सांगतात की लेकरू रडल्याशिवाय माय त्याला दूध पण पाजत नाही. आम्ही जर आवाजच उठवला नाही, सरकारवर एक शेतकऱ्यांचा दबाव गट जर तयार केला नाही तर सरकारला कशाला चिंता आहे या लोकांची? सरकार तर दोन समाजामध्ये, दोन धर्मांमध्ये तेढ माजवण्यातच मशगूल आहे ना. सर्वसामान्य नागरिक हा रोजच्या महागाईमध्ये या सोयाबीन कापसाच्या प्रश्नामध्ये किती भरडला जातोय याची सरकारला काही घेणं देणं नाही. सरकारला जर घेणं देणं असतं तर त्यांनी सोयाबीनचं तेल आयात केलं नसतं, पामतेल आयात केलं नसतं, सोयाबीन निर्यातीला प्रोत्साहन दिलं असतं, कापसाला आम्हाला भाव फरक दिला असता. पण सरकारला शेतकऱ्यांशी काही घेणं देणं नाहीये, ते आपल्या सत्तेच्या माजामध्ये मशगूल आहेत.
निश्चितच. तर ह्या होत्या ॲडव्होकेट शर्वरीताई तुपकर, ज्यांनी आजचं जे आंदोलन आहे या आंदोलनासाठी बुलढाण्यावरूनच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रभरातून जे शेतकरी संघटनेचे पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, ते मुंबईच्या दिशेने रवाना झालेले आहेत किंवा काही रस्त्यानं आहेत. असं असताना नेते जे आहेत रविकांत तुपकर हे सध्या भूमिगत आहेत. त्यांचा मोबाईल जो आहे तो not reachable लागतो आहे आणि पोलीस जे आहेत ते त्यांच्या कार्यालयावर या ठिकाणी ठाण मांडून बसलेले आहेत, कारण त्यांना या ठिकाणाहून जाऊ द्यायचं नाही आहे किंवा हे आंदोलन होऊ नये, हे आंदोलन चिरडून काढावं यासाठी हे बंदोबस्त जो आहे मोठा या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. दीपक मोरे, NavaRashtra, बुलढाणा.